वडिलोपार्जित जमिनीची हाव नाही राहिला सख्या भावात भाव, अशी घटना माळशिरस तालुक्यातील चांदापुरी या गावामध्ये घडलेली असून वडिलोपार्जित जमिनीच्या हव्यासापोटी सख्या भावानंच घातला भावाच्या डोक्यात कुऱ्हाडीचा घाव. भावाला जीवे मारून घातला होता जमीन लाटण्याचा डाव. फिर्यादी नोहेद पठाण यांच्यावर सख्या भावानंच केला प्राणघातक हल्ला. तसा मनसुबा जीवे मारण्याचाच, परंतु त्यांचं नशीब बलवत्तर. फिर्यादी नोहेदला त्यांचा मोठा भाऊ यानं पुण्यातून पठाण वस्ती येथील राहत्या घरी बोलावून जमिनीच्या लालसेपोटी वाद निर्माण करून त्यांना मारण्याचा कट रचला, असं सदर तपासातून निष्पन्न झालेलं आहे. गाव पातळीवर गाव लेव्हलच्या पुढाऱ्यांकडून यांचा होत असलेला सततचा वाद मिटवण्याचा प्रयत्न होत होता, पण मोठा भाऊ मोठेपणाच्या आहारी जाऊन अधिक जमीन लुबाडू पाहत असल्यामुळं हा वाद काही मिटत नव्हता. वाटणी समान होणं गरजेचे असताना मोठ्या भावाला जमिनीची हाव लागल्यामुळं त्याला त्याचा का भाव सुद्धा दिसणं कठीण झालं होतं. त्यामुळे विनाशकाली विपरीत बुद्धी सुचली आणि भावानंच भावावर हल्ला चढवला. फिर्यादीबरोबरच फिर्यादीचा पुतण्या व आणखी एक असे गंभीर स्वरूपात जखमी झालेले असून फिर्यादी पठाणवस्ती येथील त्यांच्या रानामध्ये बेशुद्ध अवस्थेत पडला होता. गावकऱ्यांच्या कलमामुळं व आरोपीला रोखल्यामुळं त्यांचा जीव थोडक्यात बचावला. सदर रुग्णावरती अकलूज येथील अश्विनी हॉस्पिटल व सिद्ध हॉस्पिटल इथं उपचार सुरू आहेत. अशा घटनेमुळं माळशिरस तालुक्यामध्ये सर्वत्र एकच चर्चा सुरू आहे, ती म्हणजे खरंच सक्का भाऊ म्हणजे पक्का वैरी.